मन मंदिरा Gajar Bhakticha.
मराठी भाषा कशी वापरावी अर्थसुद्धा कळला पाहिजे नीट. म्हणजे मला कळला म्हणून मी सांगतो असं नव्हे, मला सुचवतात म्हणून सुचतो. मगाशी ओळी वाचत होतो, आईसाहेबाला वाचून दाखवली, म्हटलं बघा याच्यातला अर्थ काय लक्षात येतो. त्याही माझ्याबरोबर आयुष्यभर ऐकतायत. बघा गंमत अशी काय, येणे स्वादे विदूर असती ती इतसता भ्रेदे भगवती, यया स्वादी ये सज्ज होती तेथे भेदू कायचा. हा स्वाद ज्यांना अनुभवात आला नाही ते विदूर आहेत. विदूर म्हणजे कळलं का, ज्याचं लग्न झालं नाही तो. आता कुठचा संदर्भ कसा लावला तो बघा. ज्याला ही प्रतीती आली नाही तो अध्यात्मातला विदूर. विदूर म्हणजे दासीपुत्र, तिकडे जाऊ नका. यांचं लग्न झालं नाही का? नाही म्हणले विदूर आहेत, झालंच नाही, झालंच नाही. तसं या अनुभवाला जे विदूर आहेत, येणे स्वादे विदूर असती ते इतस्ते इतस्ते वेदे भ्रमती, ते भेदामध्ये अडकून जातात. हा श्रेष्ठ, हा कनिष्ठ, हा चांगला, हा वाईट, हा पापी व हा पुण्यवान, यांचं कुळ पुण्यवान, यांचं कुळ पाप्याचं. या स्वादी जे सद्य होती ते ते भेद कैचा. आणि मूळ स्वरूपाच्या ठिकाणी, स्वरूपाच्या स्वादाच्या ठिकाणी जो एकरूप होतो त्याच्या ठिकाणी भेद यत्यंचित राहत नाही. लादली हे जे खुण ते अधिकार भोगी कवण, देखील नाही आण प्रत्येक दी. ज्याला ही खूण प्राप्त झाली मग तिथे अधिकार कुठला आला? म्हणून ज्ञानोबारायांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला. आता हा रेडा बद्ध का मुमुक्ष का काय, याला कुठे बसवायचा हो रेड्याला? या या पामरामध्ये सुद्धा बसत नाही बरं का, याला कुठे बसवायचा? बरं त्याच्याकडून काहीतरी साधं सुद्धा बोलून घ्यावं ना. काय हो शास्त्री बुवा तुम्ही कशात, तुमचं आमचं काय एकच, तुम्ही पैठणचे आम्ही पैठणचे. नाही, ऋग्वेद बोलवला त्याच्या मुखातून. सगळ्यांनी आपल्या हा हा पगड्या बाजूला करून ठेवून डोकी खाजवू लागली. ते म्हणले ह्याचा उत्तर बरोबर का आपा? काय म्हणले पाळी आली आयुष्यात. हां, हे आळंदीच्या पोराने आमची पगडी उतरवली आणि आमचे जे वाङ्मय आहे ते रेड्याच्या मुखातून दुरुस्त केलं. कसला अधिकार आणि कसला अधिकार भेद करता.
हम्म वेद रेड्या बोलविला, गर्वद्विजांचा हरविला आणि शांतिबिंब प्रगटला ज्ञानोबा माझा. याचं खंडन मंडन करणारे काय आपल्या महाराष्ट्रात कमी आहेत का? ते म्हणतात रेडे नावाचा एक ब्राह्मण होता, त्याच्या मुखातून बोलवलं, रेडा नव्हताच. आपण काही बोलू नाही, आपल्या अदृष्टात हे ऐकायचं होतं असं गृहीत धरावर पुढे चालावं. काय बोलावं? नाही नाही, ह्याच्याबद्दल उत्तर काय देणार? असे ह्या महाराष्ट्रात वाद झालेले आहेत. काय निळोबारायने तर महिषापुत्र बोलवला स्पष्ट लिहिलंय. महिषापुत्र म्हणजे आता रेडाच ना, का त्यांचं आडनाव महेश्वर होतं आणि त्याच्या पोटी आला तो हा महिषा, असं तर काही लावायचं नाही ना. लावायचं असेल तर काय आपल्याला, हे बघा स्वातंत्र्य दिवस आहे आज, फ्रीडम ऑफ स्पीच, प्रत्येकाला फ्रीडम ऑफ स्पीच आहे, वागण्याचं स्पीच आहे. काय त्याला म्हण, काय कोण कोणाला अटकाव करू शकतो? नाही करू शकत नाही. हां, म्हणून या ठिकाणी म्हणाले एवम हे अधिकार अधिकार मासले जे अनुभवामृती मिळाले तीही येऊन आठले. हे असे अधिकाराचे जे मासले नमुने, मासले म्हणजे काय? मासले म्हणजे शब्दाचा अर्थ नमुने. जरा थोडासा त्यातला मासला बघू. मासला म्हणजे मासा नाही बरं का, मासला म्हणजे नमुना. हां, तर हे सगळे जे विचारांचे मासले होते ते जेव्हा अमृतानुभवात आले ते सगळे बुडी मारून गेले, गप्प झाले. गंगा वहागन आली, पाणी ये गंगा झाली, का तिमिरे भेटिली सूर्या जैसी. अरे काय गंगेला पुण्याच्या गटारचं पाणी आलं, सगळ्या गटारचं पाणी आलं, पण ती गंगा एवढी आहे तिच्यात मिळाल्यानंतर माणसं त्या आलेल्या गटारच्या पाण्यात सुद्धा आंघोळ करतात. ते काय त्या राज कपूरने एक पिक्चर काढलं होतं, गंगा राम तेरी गंगा मैली. Thank you. हां, अहो एखाद्याने जर सुचवलं तर thank you म्हणायलाच पाहिजे ना, ज्याला कळत नाही. तुम्हाला माहिती आहे का, एक साहेब एका गावात, याच्यावरून आठवलं, कोकणपट्टीतला होता. तर ते त्याने याला काहीतरी दिलं, दिल्यावर thank you thank you त्यांनी दुसरंही शेजारचं होतं ते कोकणपट्टीत होते, म्हटले शिवी दिली, तुका तुझ्या बापाक thank you, तुझ्या आईशीच thank you, तुझ्या मावशीच thank you, तुझ्या आईशीच काय, तुझ्या बाप. अरे मी म्हटलं काय, मी मग काही शिवी दिली नाही, thank you thank you, मग माका माका किती thank you. जे भांडण झोपलं, अहो ते thank you म्हणजे आभार प्रदर्शन करतायत, कळलं का तुम्हाला? हां हां हां, म्हणून अधिकार तैसा करू उपदेश. काय बोलतोय तो काही कळतच नाही, पुष्कळ सांगण्यासारखं आहे, पण जाऊ द्या. हे गटार आलं, ते गटार आलं, ते गटार आलं, ते गटार आलं, सगळे गंगेला येऊन मिळाली. माणसं जातात काशीला, आंघोळ करून येतात. आता गंगा स्वच्छ करण्याचं कार्य चालू आहे, आलं का लक्षात? हो, जेव्हा संपेल तेव्हा संपेल, पण स्वच्छ करायचं कार्य सध्या सुरू झालेलं आहे, बरोबर आहे ना? हां, मग आता मला सांगा, गटराचं पाणी जरी आलं तरी त्याला गटराचं पाणी काशीला म्हणत नाहीत, गंगा म्हणतात. तसं तुमचे कितीही भेद विचार असले पण माझ्या अमृतानुभवरूपी गंगेमध्ये आल्यानंतर तेही पावन होऊन गेले. खलास, तुमचा बद्ध का मोक्ष का मुमुक्त का पामर हे आम्ही चर्चाच करत नाही, तेही त्यालाही आम्ही स्थान दिलं इथे. नाही परिसाची कसवटी तववरी च वाणियाची गोठी, मग पंद्रियाच्या पाठी बैसावे की. ओवी आपल्याकडे बघा या गंगावर, पोखीत तिरीचे पादप समुद्रा जाय आप गंगेचे फेडीत पाप ताप. पोखीत तिरीचे पादप, गंगा जाताना अनेक गावातून जाते, हां, फेडी जगाचं पाप फेडत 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 समुद्राला जाते. तसे संत आहेत, गावोगावी फिरतात, कीर्तन करतात, माणसांना परमार्थात आणतात आणि शेवटी समुद्राला जाऊन नाही परिसाची कसवटी तौवरी वाणियाची गोटी, मग पंधरियाची आपाटी बैसावे की. महाराज म्हणाले किंवा आत्तापर्यंत परिसाची कसोटी हातात घेतली नाही किंवा प्राप्ती झाली नाही तोपर्यंत ते सोने हिनकस कमी कसे दराचे कळेल? मला सांगा, महत्त्वाचा मुद्दा आहे. सोना आहे का नाही हे परिसाने कळेल, पण परिसा आहे कशाने कळेल?
अहो त्या लागल्यानंतर सोनं झाल्यानंतर कळेल हा परिस आहे ना. लोखंडाला लागल्यानंतर लोखंडाला लागल्यानंतर कळेल ना. अहो हे बघा, सोनं करणं हीच परिसाची लक्षण आहे. त्याला लागल्याबरोबर सोनं करणं ही परिसाची लक्षण आहे. एक अभंग मला आठवला, याच्यापेक्षाही वर नेणारा अभंग आहे. ते म्हणाले संतांचं वर्णन कसं करावं? ते म्हणले असं करा, लोखंडाला परीस लागल्यानंतर त्याचं सोनं होतं, तसं संत आपल्या आयुष्याला लागल्यानंतर सोनं होतं. तुकोबाराय म्हणाले, लोह परिसाची नसाये उपमा, सद्गुरु महिमा अगाधची. ते म्हणले महाराज असं का म्हणता? अहो म्हणाले परिसाने लोखंडाला सोनं केलं, पण परिसाने परीस नाही केलं. संतांच्या संगतीत गेल्यानंतर ते तुम्हाला संत करतील, आपणासारखे करीती तात्काळ. हा, परिसाने लोखंडाचं सोनं केलं पण परीस नाही केलं. तसं तुम्ही बद्ध होता तर मुमुक्ष केलं, मुमुक्ष होतं ते मुक्त केलं, एवढंच केलं. पण जे मूळ अधिष्ठान आहे तिथे जर जाऊन पोचायचं असेल तर त्याच्याकरता अमृतानुभवच बघितला पाहिजे, त्याच्याकरता ज्ञानोबारायाचेच चरण धरले पाहिजेत, त्यांचाच आशीर्वाद घेतला पाहिजे. काय ही सगळी कार्यक्रम आपला आशीर्वादाचं दर्शन आहे, ते कर्तृत्व शून्य आहे बरं का. माझ्याकडे काही नाही आहे, इथे आल्यानंतर जे घडतं ते खरं आहे. कालचं कीर्तन होईल का नाही होईल असं मला वाटत होतं, पण आमचे सगळेच मगाशी म्हणाले अर्ध्यातून तुमचा हाही मला म्हणला, अर्ध्यातून जो आवाज लागला म्हणले आम्ही चकित झालो. अरे कोणाचा आवाज? बाबा महाराज आवाज आहे म्हणून तुम भी आवाज न दो. आवाज देणारा दुसरा कोणतरी आहे, तो माझ्याकरता आवाज देत नाही. माझा आवाज असला काय नसला काय फरक पडत नाही, पण तुम्ही आवडीने येता, ती तुमची आवड पूर्ण करता करण्याकरता देव असतो तिथे आवाज देतो. देवाला माहिती आहे ही माणसं इतक्या लांबून लांबून आवडीने येतात, हम्म मग ज्या आवडीने आले त्यांची आवड पूर्ण झाली पाहिजे ना, म्हणून याला आवाज दिला पाहिजे. It was a compulsion on on Panduranga. कळलं का तुम्हाला? हां, कंपल्शन होतं, द्यायलाच पाहिजे आवाज. माणसं ऐकायला आली, अहो मलाही वाटलं नाही घरी आ नको, आणि काल आ लावला एकदम षडजे लागला, खलास मी गार झालो. म्हटलं क्या बात आहे, अरे कृपा कुठे बघावी अजून.
कुठा कुठे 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 कृपा बघायची. मी माझ्या आयुष्यात आता घरीसुद्धा इतका खोकला आहे, इथे बसल्यापासून एकदाच फक्त आला आज, सारखा कफ पडतोय, चालूच आहे. पण टाईम चुकायचा नाही, पुढचं टायमिंग त्यांनी जपावं. माझं बोलणं कळलं का? आपण यावं, इथे बसावं, म्हणून ती प्रार्थना. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चरा. मी कळा कुसरी काहीच नेणे, बोलतो वचने अतिभाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्याची आस पुरवावी. काय आस आहे? आलेले मंडळी तृप्त होऊन जावी ही आस आहे, दुसरं काय आस आहे?
मन मंदिरा Gajar Bhakticha.